नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील उमापूर या गावी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की हे उमापूरचे रहिवासी महादेव बनसोडे यांनी बौद्ध धम्मासाठी, बौद्ध विहारासाठी जवळपास 6.5 गुंठे जमीन दान दिलेली आहे, धम्मदान केलेलं आहे. आणि महादेव बनसोडे यांचा असा इतिहास आहे की त्यांचं संपूर्ण आयुष्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी मोठा संघर्ष केलेला आहे. गेवराई तालुक्यातच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष वाढवण्यासाठी त्यांचं खूप मोठं असं योगदान आहे. आणि आता ते धम्माचं कार्य करण्यासाठी ते आता पुढाकार त्यांनी घेतलेला आहे आणि स्वतःच्या मालकीची 6.5 गुंठे जमीन शेवगाव ते मालेगाव आणि जो गेवराई ते शेवगाव जो हवे आहे या चौकामध्ये हा त्यांची जमीन आहे आणि ही जमीन त्यांनी धम्मासाठी बौद्धविहार या ठिकाणी बांधण्यासाठी 6.5 गुंठे जमीन दान केलेली आहे. आपण यामागचं कारण काय आहे, कशामुळं दान केली आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यांचं काय योजना आहेत, आपण ते सविस्तरपणे या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य आहेत महादेवजी औटी साहेब आणि मालेगावचे काही रहिवासी आहेत, उमापूरचे रहिवासी आहेत. आपण या ठिकाणी सविस्तर त्यांच्याकडून या ठिकाणी बौद्ध विहार कशा प्रकारे या ठिकाणी बांधण्यात येणार आहे, या ठिकाणी कुठाले भंते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्यांची कशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था होणार आहे, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. अगोदर आपला परिचय सांगा आपण.
मी Mahadev Jairam Bansode, Republican Party of India Beed जिल्हा उपाध्यक्ष, राहणार उमापूर.
बरं, आता आपण 6.5 गुंठे जमीन हे धम्मदान करत आहात, यामागचं काय कारण आहे?
कारण धोंडराय सर्कल, उमापूर सर्कल आणि चकलांबा सर्कल या सर्कलमध्ये कुठंही बौद्ध मंदिर नाही. त्यामुळं आमचे काही ग्रामीण भागातले नाथाजी निकाळजे असतील, राजेंद्र साळवे असतील, RPIचे पूर्ण कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, बनसोडे साहेब तुम्ही काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही निर्णय घेतला. मी या ठिकाणी गट नंबर 1003मध्ये 6.5 गुंठे जमीन ही दान करतो आणि आपण प्रत्येक खेड्याला जाऊन ही आपण ह्या लोकांना सोबत घेऊन मग आम्ही बैठकी वगैरे लावल्या. सर्वांनीच कार्यकर्त्यांनी RPIचेच नसतील पण बाया माणसासुद्धा म्हणणं होतं, महिला मंडळाचं म्हणणं असं असायचं की बनसोडे साहेब तुम्ही ही दान करा आणि आपण खर्चानी बेसमेंट तरी करू आणि कुठून तरी समजा मग निधी वगैरे मिळून येऊ. त्यानंतर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनासाठी चैत्यभूमी या ठिकाणी गेलो. ज्यावेळेस चैत्यभूमीला मी गेलो त्यावेळेस प्रिय भंते यांच्याकडं मी भेटलो आणि चर्चा केली की आम्हाला कुठले तरी भंते पाहिजेत. मी उमापूर या ठिकाणी जमीन दान करतो, तर बौद्ध विहारसाठी आम्हाला एखादा भंतीजी पाहिजे. मग त्या भंतीने सांगितलं मी स्वतः उमापूरला येतो आणि मला तो पॉईंट दिला की माझ्या पॉईंट दाखवल्यानंतर मी त्या ठिकाणी सर्व निर्णय घेईल. मग किती तारीख होती ती, एक 5 तारखेला मी एक त्यांच्या नावे 6.5 गुंठे ही जमीन त्यांच्या नावे मी नोटरी दस्तकाधारे ही त्यांना करून दिली. आणि त्यानंतर मग भंते आमच्यासोबतच प्रत्येक ग्रामीण भागामध्ये 2-2 3-3 गावं घेऊन प्रत्येक महिला मंडळ, पुरुष मंडळ गावामध्ये बैठकी लावायला लागलो आणि धम्माचा प्रसार प्रचार हा सुरू झालेला आहे. तर खूपच हा समाज खुश आहे. या पद्धतीने हा कार्य आम्ही सुरू केलेला आहे.
बरं, उद्या 9 ऑगस्ट आहे. 9 ऑगस्टला आपल्या या बुद्धविहाराचं भूमिपूजन आहे. कोण कोण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे येणार आहेत?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बीड जिल्हा अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब, त्याचप्रमाणे किसनजी तांगडे, राजीवजी जोगदंड, विष्णूजी जोगदंड, महेंद्र वडमारे, त्याच पद्धतीने गेवरा तालुका अध्यक्ष किशोरजी कांडेकर व पिंपरी चिंचवडचे नगरसेवक भीमा बोबडे, त्याच पद्धतीने समता परिषद अहमदनगर जिल्हा संगीता ढवळे, शेवगाव तालुक्याचे प्रकाश बापू भोसले सभापती, शाहूरावजी खंडागळे शेवगाव वंचित बहुजन आघाडीचे, भावरावजी भोंगळे शेवगाव तालुका अध्यक्ष, हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत व खेड्यापाड्यातील सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी, त्याच पद्धतीने पंचायत समिती माजी मेंबर महादेवजीराव आवटी, अप्पासाहेब दादा आवटी, संग्रामजी आहेर, सरपंच किरण भैया आहेर, मदनराव आहेर हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
जवळपास किती लोक या ठिकाणी उपस्थित राहतील?
या ठिकाणी 500 ते 600 लोक उपस्थित राहणार आहेत.
बरं, त्यांचे काय म्हणजे ह्या ठिकाणी आल्यानंतर काय जेवणाची व्यवस्था केली का आपण?
हो, मी माझ्या सर्व जागा दान करून सर्व खर्च जेवणाची आणि खीरपुरी हे सर्व नाश्ते जेवण खावण सर्वच मी या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, आता आपण जी सुरुवातीपासून राजकारणात आयुष्य आपण म्हणजे खूप मोठा संघर्ष आहे रिपब्लिकन पार्टीमध्ये, राजकारणामध्ये आपलं आयुष्यच अर्धच गेले, मग आता उर्वरित आयुष्य आपण धम्मदानासाठी हे करणार आहोत आता?
हा, मी पक्षामध्ये काम करीत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमापूर या ठिकाणचा सचिव होतो. त्यानंतर मी उमापूर या ठिकाणचा उपाध्यक्ष राहिलो, त्यानंतरचा मी अध्यक्ष राहिलो, त्यानंतरचा मी सर्कल अध्यक्ष राहिलो, त्याच पद्धतीने तालुका संघटक अध्यक्ष राहिलो, त्यानंतर तालुका उपाध्यक्ष राहिलो आणि आता बीड जिल्हा उपाध्यक्ष आहे.
बरं, आता जी आपण 6.5 गुंठे जमीन जी बौद्ध विहारासाठी दान केलेली आहे, आता या ठिकाणी ट्रस्टची काही निर्मिती होणार आहे का? कशा माध्यमातून काम सुरू राहणार आहे आता?
तर आमचं जे कार्य राहील, प्रत्येक ग्रामीण भागातले 2-2 माणसं या कमिटीवर राहणार आहेत. आम्ही एक 20-22 लोकांची कमिटी करणार आहेत आणि हा जो काही आम्हाला धम्मदान मिळेल तर ते पूर्ण हे भंतीजीच्या नावे राहील आणि भंतीजी पूर्ण काम बघणार.
आता आपल्या या ठिकाणी आपण 6.5 गुंठे जमीन दान दिलेली आहे, काय नाव देणार आता? हे ज्या ठिकाणी जी बुद्धविहार होणार आहे त्या बुद्धविहाराला नाव काय देणार आहात आपण आता?
जेतवन बुद्धविहार असे नाव या बुद्धविहाराला होणार आहे. तर आणि माझी आई मालनबाई जयराम बनसोडे यांचं या ठिकाणी यांच्या नावाने मी दान करीत आहे, केलेले आहे. तर त्याच ठिकाणी समजा हे करतो.
बरं, आता उद्याचं जे आता भूमिपूजन सोहळा आहे आपल्या इथं, आता ह्याला समाजाचा खर्च राहणार आहे का आपण स्वखर्चाने आता उद्याचं नियोजन करणार आहोत आपण?
समाजाचा कुठलाच खर्च नाही, पूर्णपणे मी स्वतःच खर्च केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वच म्हणजे जेवणाचा, पाण्याचा, खीरपुरी हे सर्वच खर्च माझ्यामार्फत राहील. त्याच पद्धतीने मी उद्या एक JCBसुद्धा या ठिकाणी उभा करणार आहे आणि पहिले संडास खड्डे घेणार आहे, कारण इथं काम सुरू होण्याच्या अगोदर काही महिला येतील, मग यांची लघवीची संडासची सोय, त्याच्यामुळं पहिलं संडासचं या ठिकाणी सुरू करणार आहे. आणि उद्याच एक बोर या ठिकाणी मी मारणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 10 बाय 10चा इथं एक रूम होणार आणि त्या रूमवरती बाबासाहेबांचं हे मूर्ती या ठिकाणी राहणार आहे आणि ती शेवगाव रस्ता आणि मालेगाव रस्ता, मालेगाव उमापूर पैठण मालेगाव मार्गे ह्या रस्त्याला बाबासाहेबांची प्रतिमा राहणार आहे.
बरं, आता या ठिकाणी काही राजकीय लोकांचा काय आपण मदत, आर्थिक मदत स्वीकारणार आहात का? भविष्यामध्ये खूप असं भव्यदिव्य या ठिकाणी विकास कामं होणार आहेत यासाठी?
हा, ही मदत समजा त्यांनी दिली तर स्वीकारणारच आहेत आणि मिळणारच आहे हे 100%, कारण मला गॅरंटी, कारण पुढारी आणि आमच्या गावातील व आमचे महादेवराव आवटी हेही बोरी पिंपळगावून त्यांनी मला सांगितलं की मी पाहिजे तेवढी खेड्यातून बी मित्र कंपनीकडून या ठिकाणी मदत मिळून देईल.